मुलगा B com L L B नोकरी करत असून वार्षिक उत्पन्न बारा ते पंधरा लाख. राहणार बोरिवली, मुंबई. Waikul, Mumbai दोन लाख एक्क्याण्णव हजार दोनशे तेवीस. तीनशे पासष्ट डे चॅलेंजर. तीनशे पासष्ट डे लग्न आव्हान. एक नवे पर्व. नमस्कार सर्वांना. Mangal Vivah Studio with Mahesh Pathre मध्ये आपले स्वागत आहे. आदर स्वमताचा विचार, एकमेकांचा अचूक शोध पूर्ण होता, जुळतात दोन कुटुंब, नांदतात सुखसमाधानात. हो, आता हे सर्व काही शक्य आहे ते Mahesh Pathre सरांच्या मंगल विवाह मंडळामधून त्यांच्या नव्याने सुरू असलेल्या तीनशे पासष्ट डे लग्न आव्हान या विवाहमंडळातील हा पर्याय घेतलेल्या प्रत्येक वरवधूंची प्रोफाईल ही उच्चस्तरावर ठेवून त्या प्रोफाईलचा आकर्षक असा माहितीपट तयार करून तो प्रत्येक Facebook, YouTube, Instagram, WhatsApp group मार्फत प्रसारित केला जातो. तसेच वरवधूच्या अपेक्षेप्रमाणे सुयोग्य अशी स्थळे देखील त्यांना त्वरित सुचविले जातात. आज आपण अशाच एका वर स्थळाची माहिती घेऊ. मुलाचे आडनाव Waikul. वैवाहिक स्थिती अविवाहित. जन्मदिनांक सहा जानेवारी त्र्याण्णव. जन्मवेळ दुपारी दोन वाजून दहा मिनिटे. जन्मठिकाण मुंबई. रक्तगट ओ पॉझिटिव्ह. उंची पाच फीट आठ इंचेस. वजन पंचाहत्तर किलो. मुलाचे शिक्षण B Com L L B education from Mumbai University. मुलगा E and Y S consultant कंपनीमध्ये नोकरी करत असून मुलाचे वार्षिक उत्पन्न बारा ते पंधरा लाख आहे. मुलगा राहणारा बोरिवली, मुंबई. मातृभाषा मराठी. जात हिंदू वैश्यवाणी. आहार मांसाहारी. मुळगाव पाचल, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी. मुलीबद्दल असलेल्या अपेक्षा ready to go abroad, well educated, open minded and supportive companion. थोडी माहिती मुलाच्या पत्रिकेबाबत. गोत्र वशिष्ठ. राशी वृषभ, नक्षत्र मृग. मुलाला मंगळ नाही. मुलगा परदेशी स्थित होऊ इच्छितो. फॅमिली बॅकग्राऊंड. वडील retired, bank of India. I Aditya Birla fashion and retail limited company येथे कामाला आहे. भाऊ फ्रीलान्सर म्हणून कामाला आहे. तसेच मुलाच्या कुटुंबात आईवडील, एक भाऊ आणि स्वतः मुलगा असे चौघे राहतात.
नातेवाईक रिडीज, प्रसादे, पाथरे, पाटील. चला तर मग लवकरात हा व्हिडिओ आपल्या लग्नाळू मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांमध्ये शेअर करू, एकमेका सहाय्य करू. वधूवरांचा शोध आमच्याकडे येऊन पूर्ण होतो. या स्थळाबाबत किंवा अशाच नवनवीन स्थळांबाबत आमच्याशी संपर्क करू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आपला अभिप्राय कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सर्व संभाषण माझ्या नऊ आठ सहा नऊ चार सात आठ आठ शून्य आठ व्हॉट्सॲपवर करूया. वधूवरांचा शोध Mahesh Pathre सरांसोबत. लग्न तुमचे, सहकार्य आमचे. We work matrimonial service provider filled with a passion and personal touch. आम्ही आपल्यासाठी किंवा आपल्या ओळखीच्या नातेवाईक किंवा मित्रपरिवारांसाठी योग्य उपाय आहोत. हा मेसेज तुमच्या ओळखीच्या सर्व वधूवर आणि त्याच्या परिवारांना व नातेवाईक तसेच मित्रमंडळींना फॉरवर्ड करा आणि वधूवरांचा शोध कार्याला सहकार्य करा, ही विनंती.